नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मला कमेंट बॉक्समध्ये बरेचसे मेसेज आलेले आहेत की सर, महिला व बालविकास विभागाचा अपेक्षित cutoff काय असणार आहे याविषयी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारलेलं आहे. त्यांनी डायरेक्टली कसं विचारलेलं आहे, सर मला एकशे साठ मार्क पडत आहेत, माझं होईल का? सर मला एकशे ऐंशी मार्क पडत आहेत, माझं होईल का? मग आता हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या कमेंट बॉक्समध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला हो नाही सांगणे हे परवडणार नाही, त्याकरिता आपण हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ स्पेशली हे असणार आहे की महिला व बाल विकास विभागामध्ये जी अलीकडे भरती झालेली आहे या भरतीमध्ये अपेक्षित cutoff किती जाऊ शकतो, काय अपेक्षित cutoff किती जाऊ शकतो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी शेवटी आपण बघू की महिला व बाल विकास विभागाचा रिझल्ट कधी येणार आहे. सर्वांनाच माहीत आहे महिला व बाल विकास विभागाची परीक्षा झालेली आहे. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारीपासून तर आठ मार्चपर्यंत तुम्हाला पहिली उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात आली होती. सोबतच तुम्हाला अठ्ठावीस ते आठपर्यंत काय ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी वेळसुद्धा दिला होता. परंतु आता अठ्ठा आठ मार्चपासून आज जर डेट घेतली आपण या व्हिडिओची, ती आज आजची डेट तुम्हाला सांगू इच्छितो की आजची डेट आहे सत्तावीस मार्च. किती आहे? सत्तावीस मार्च. तर सत्तावीस मार्चपर्यंत जवळपास जर बघितलं आपण तर किती भरपूर दिवस झालेले आहेत, जवळपास एकोणवीस दिवस झालेले आहेत. किती? एकोणवीस दिवस झालेले आहेत. परंतु अजूनही सेकंड जी अँसर की असते ही सेकंड अँसर की आलेली नाही. म्हणजे जर विचार केला आपण तर आपल्याला बघायला मिळालं की पाच ते दहा दिवसाच्या पाच ते आठ दिवसाच्या आतच फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती. पेपर झाल्याच्या नंतर, शेवटचा पेपर झाला त्या दिवसापासून आठ दिवसाच्या आत तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीट मिळाली होती. परंतु आज फर्स्ट रिस्पॉन्स शीट नंतर जवळपास एकोणवीस दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा अजूनही सेकंड रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेली नाही. तर ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळणार आहे की सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येऊ शकते, त्यानंतर तुमचा अंतिम निकाल कधीपर्यंत येऊ शकतो. तर सुरुवातीला आपण बघू की अपेक्षित कॅटेगरी वाईज सोबतच पोस्ट वाईज काय cutoff असू शकणार आहे त्याविषयी आपण सविस्तर जाऊ. तर सुरुवातीला आपण बघू की नेमक्या जागा वगैरे बघू, किती कोणाला काय होतं, किती जागा होत्या. बघा, पहिली जागा जर बघितली म्हणजे पहिलं पद जर बघितलं तर संरक्षण अधिकारी गट ब साठी होतं. आता संरक्षण अधिकारी गट ब साठी जर भरायचे पदे म्हटलं तर सुरुवातीला अनुसूचित जाती बघू आपण. आता कॅटेगरी वाईज आपण cutoff बघू. अनुसूचित जातीचा जर बघितला तर एकच जागा होती सर्वसाधारण, आणि सर्वांनाच माहीत आहे की पेपर फारसा अवघड नव्हता, त्यामुळे फक्त आपण मार्क्स बघू. आपण काय बघू, मार्क्स नाही, आपण क्वेश्चन बघू. आपल्याला माहीत आहे शंभर क्वेश्चन होते, मग शंभरच्याच ॲव्हरेजमध्ये आपण सर्व बघू. तर जर सरळ सरळ जर सांगायचं झालं तर आता एकच जागा आहे अनुसूचित जातीला, तर त्यामुळे हायली काय असणार आहे, कॉम्पिटिशन असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता तुमचं नॉर्मलायझेशन झालेलं चालूच असेल, कदाचित शेवटच्या टप्प्यात असू शकते. नॉर्मलायझेशन नंतरचे गुणसुद्धा बदलणार आहेत, त्यामुळे अपेक्षित धरूया. आता तुम्हाला नॉर्मलायझेशन टी सी एसचं बघितलेलं आहेच, तुम्ही टी सी एसचं नॉर्मलायझेशन तलाठी भरतीमध्ये बघितलेलं आहेच की अफलातून मार्क विद्यार्थ्यांचे वाढताना आपल्याला बघायला मिळाले. काही काही विद्यार्थी दोनशे प्लसमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळाले होते टी सी एसच्या नॉर्मलायझेशन प्रोसिजरमध्ये तलाठी भरतीमध्ये. त्या जर अनुषंगाने आपण जर विचार केला तर इथं आपण बघू शकतो की जर टी सी एसने त्याच प्रकारचं जर नॉर्मलायझेशन झालं तर ऑब्व्हियसली बरेचसे विद्यार्थी दोनशेच्या जवळपासच असणार आहेत. म्हणून तुम्ही या एका जागेसाठी जर cutoff बघितला, या एका जागेसाठी जवळपास cutoff काय असू शकतो, तर याचा जवळपास cutoff आता मला सांगायला सुद्धा थोडंसं हेजिटेट होत आहे, कारण की जवळपास अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव क्वेश्चन ज्यांचे बरोबर येतील आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणत आहे मी, सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव असणार याचे हायली चान्सेस असणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर सत्तर ऐंशी जर प्रश्न असतील बरोबर तुमचे तर तुमची थोडंसं कठीण वाटतंय ते, कारण की परिस्थितीनुसारच आपल्याला वागावं लागेल. त्यामुळे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव क्वेश्चन समजून घ्या. त्यानंतर सेम आपल्याला बघायला मिळते एस ई बी सीमध्ये, या एस ई बी सीमध्ये एकच जागा होती, इथं पण सुद्धा तुम्हाला सेम cutoff बघायला मिळणार आहे. ओपनची एकसुद्धा जागा नव्हती I think याच्यामध्ये, तर ओपनचा इथं प्रश्नच येत नाही. त्यानंतर दुसरी पोस्ट बघू आपण, लघुलेखक वगैरे. आता इथं पण काहीच पोस्ट नाहीत. त्यानंतर मेजर मेजर आपण पोस्ट बघू, त्याच्यामध्ये हे पोस्ट आहे लघुलेखक, ते पण नाही बघायचे आपल्या. परिवीक्षा अधिकारी महत्त्वाची पोस्ट आहे. परिवीक्षा अधिकारी म्हणजे प्रोबेशन ऑफिसर म्हणून जे पोस्ट होती, याच्यामध्ये आता सुरुवातीला एस सी कॅटेगरी तर पाच जागा होत्या, सर्वसाधारण एक जागा आणि महिलांच्या दोन जागा. आता सर्वसाधारण जर बघितलं आपण तर सर्वसाधारणचा cutoff तुम्ही बघू शकता, जवळपास ज्या विद्यार्थ्यांचे नाईन्टी प्लस क्वेश्चन बरोबर असतील आणि ज्या विद्यार्थ्यांचे नाईन्टी प्लस झाल्यानंतर नॉर्मलायझेशनच्या नंतर जर गुण वाढत असतील तर त्या लोकांचे लागण्याचे चान्सेस इथं खूप आहेत. कोणत्यासाठी? सर्वसाधारणसाठी. आणि महिलांसाठी जर विचार केला तर नाईन्टीच्या जवळपास तुम्हाला एटी एट म्हणजे एटी फाईव्हच्या अबोव जर क्वेश्चन तुमचे बरोबर असतील तर तुमचे चान्सेस इथं आहेत. पण शब्द माझा ध्यानात ठेवा, नॉर्मलायझेशनच्या नंतर तुमचे गुण वाढायलाच पाहिजे तरच तुमचे चान्सेस आहेत. जर गुण कमी होत असतील किंवा फारसे वाढत नसतील तर तुमचे चान्सेस कमी आहेत, म्हणजे तुमच्या शिफ्टनुसार ते अवलंबून असणार आहे. म्हणून मी म्हणत होतो की नॉर्मलायझेशन झाल्यानंतर अपेक्षित कट ऑफचा व्हिडिओ बनवणं सविस्तर राहणार आहे, सोयीस्कर राहणार. का सोयीस्कर राहणार आहे? कारण तिथं आपण जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलता येत नाही, परंतु फर्स्ट आन्सर कीनुसार आता परिस्थिती सर्व चेंज होणार आहे. म्हणजे होत्याचं नव्हतं होत असते. बऱ्याचशा एक्झामचा अनुभव तुम्हाला असेलही, नसेल अनुभव तर तुमच्या वरिष्ठांना विचारा की नॉर्मलायझेशनमध्ये नेमकं काय होऊ शकते. जसं की तलाठी भरतीमध्ये मी तुम्हाला अनुभव सांगतो की एका विद्यार्थ्याचे अठ्याहत्तर मार्क्स म्हणजे गुण अठ्याहत्तर प्रश्न बरोबर होते आणि एका विद्यार्थ्यांचे ब्याऐंशी प्रश्न बरोबर होते. हा ब्याऐंशी प्रश्न बरोबर असणारा विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा आला नाही आणि हा अठ्याहत्तर मार्क असणारा विद्यार्थी मात्र आज तलाठी म्हणून सिलेक्टेड आहे एकाच कॅटेगरीमध्ये. त्यांची शिफ्ट मात्र वेगवेगळी होती, त्यानंतर पेपरसुद्धा वेगवेगळ्या दिवशी झाला होता. म्हणजे अशी परिस्थिती नॉर्मलायझेशन करत असते, म्हणून नॉर्मलायझेशनच्या नंतरचे जे गुण येतील त्याच्यावरच तुमचा एक्सपेक्टेड cutoff ठरणार आहे. परंतु अंदाजे जर सांगितलं आपण तर आता सर्वसाधारण एस सीसाठी तुम्ही धरून घ्या नाईंटी प्लस क्वेश्चनमध्ये लागू शकते आणि महिलांसाठी जर विचार केला तर एटी फाईव्ह प्लस क्वेश्चनमध्ये लागू शकते. क्वेश्चनमध्ये डील करत आहे मी, त्यामुळे तुम्ही ते मार्क्समध्ये कन्व्हर्ट करू शकता. एस सीसाठी झालं. अनुसूचित जमाशी जमातीसाठी थोडंसं कमी लागणार आहे, एटी एट किंवा एटी फाईव्ह क्वेश्चन ज्यांचे बरोबर असणार आहेत ते सेफ झोनमध्ये असणार आहेत. सोबत जर भजबमधलं बघितलं आपण तर भजब एकच जागा होती, नाईंटी प्लस क्वेश्चन जर तुमचे बरोबर असतील तर शुअर आहात तुम्ही, शुअर आहात म्हणजे शुअर नाही, हंड्रेड पर्सेंट नाही शुअर, तुम्ही तुम्ही अपेक्षा ठेवू शकता. भजड जर बघितलं तर एटी फाईव्ह क्वेश्चन तुमचे जर असतील तर तुम्ही अपेक्षा ठेवू शकता. त्यानंतर व्ही व्ही माप्र आहे, इथं बी नाईंटी प्लस क्वेश्चन तुम्ही हे करू शकता. त्यानंतर S C B C ninety प्लसच question धरावे लागतील तुम्हाला, आर्थिक दुर्बल घटक नाईंटी प्लस क्वेश्चन. अराखीवचा जर विचार केला तर या अराखीवमध्ये तुम्हाला नाईंटी फाईव्ह प्लस क्वेश्चनच लागतील. का लागतील नाईंटी फाईव्ह प्लसच क्वेश्चन? कारण सर्वच कॅटेगरीसुद्धा इथे इन्व्हॉल्व होणार आहे, त्यामुळे इथं तगडं कॉम्पिटिशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता हे याच्यामध्ये आहे ना महिलासाठी थोडासा कमी लागत असतो सर्वसाधारणच्या पेक्षा, म्हणजे सर्वसाधारणची लिस्ट जिथं संपते तिथून सुरू होत असते महिलांची. त्यानंतर हे जे खेळाडू वगैरे बघितले आपण तर खेळाडूची जिथं जागा असतील त्यांची ऑब्व्हियसली कमीच cutoff लागतात. माजी सैनिकला सुद्धा मो खास ॲडव्हान्टेज असतो, अंशकालीनला सुद्धा असतो. म्हणजे हे जे सब कॅटेगरी म्हणतो आपण याला किंवा समांतर आरक्षण म्हणतो, तर यांच्यानुसार यांना यांचा cutoff ऑब्व्हियसली थोडा कमीच लागतो, म्हणजे कॉम्पिटिशनवर डिपेंड राहते ते. आता जर आपण पुढे बघितले पुढची पोस्ट तर पुढची पोस्ट बघू आपण, ते म्हणजे आहे वरिष्ठ लिपिक. याचंसुद्धा आपण थोडंसं नंतर बघू. तर याच्यानंतरची महत्त्वाची पोस्ट आहे संरक्षण अधिकारी. आता संरक्षण अधिकारीमध्ये जर सांगायचं झालं, जर तुम्हाला एटी फाईव्ह प्लस क्वेश्चन असतील तर तुम्ही अपेक्षा ठेवू शकता आफ्टर नॉर्मलायझेशन जर तुमचे मार्क वाढत असतील तर. हे ऑब्व्हियसली मी सर्वच कॅटेगरीला एका सोबत सांगतो, कारण की तो व्हिडिओची लेंथ वाढणार आहे आणि नंतर आपल्याला जी महत्त्वाची अपडेट द्यायची आहे ते सुद्धा राहून जाईल. त्यामुळे एक कन्सिडर करा तुम्ही एटी फाईव्ह प्लस असतील तर तुम्ही अपेक्षा ठेवू शकता. तसेही तुम्हाला लवकरात लवकर त्याची सेकंड रिस्पॉन्सिव मिळणार आहे, त्यानुसार तुम्ही मग ठरवू शकता. ओपनचा जर बघितला तर नाईंटी प्लसमध्ये जाऊ शकतो. Category wise eighty five plus question बरोबर असतील अपेक्षा ठेवा, अदरवाईज ठेवू नका, मस्त अभ्यास चालू द्या आणि जास्तही असतील तरी पण अभ्यास चालू द्या. त्यानंतर आहे जर आता विचार करायचा झाला तर वरिष्ठ काळजीवाहक गट ग याच्यासुद्धा जागा कमी होत्या, नाईंटी प्लसच तुम्हाला याचे क्वेश्चन सांगत नाही मी, मार्क्स नाही, नाईंटी प्लसच क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळतील. ओपनसाठी नाईंटी फाईव्ह प्लस बघायला मिळू शकता. त्यानंतर कनिष्ठ काळजीवाहक आहे, त्याच्या जागासुद्धा फारच कमी आहे. त्यानंतर इथंसुद्धा तुम्ही नाईंटी प्लस क्वेश्चन कन्सिडर करू शकता. त्यानंतर महत्त्वाची पोस्ट आहे ते स्वयंपाकी गट ड. आता स्वयंपाकी गट ड याच्यावर डिपेंड आहे, जागा फारच कमी आहेत, म्हणजे एकूण जर जागा बघितल्या तर सहाच जागा आहेत. मग सहा जागेसाठी cutoff जर बघितला तर यांचा एवढा तरी जाणार नाही, कारण यांना प्रमाणपत्र वगैरे या सर्व गोष्टी इन्व्हॉल्व असतात याच्यामध्ये. तर यांचं तुम्ही अपेक्षित cutoff धरू शकता सेवन्टी फाईव्ह प्लस. कारण की का सेवन्टी फाईव्ह प्लस, कारण की जागा फारच कमी आहेत आणि बरेचसे विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्रसुद्धा असू शकतात, परंतु तरीही सेवन्टी प्लस मार्क्स असणाऱ्यांनी अपेक्षा ठेवणे अपेक्षितच आहे. त्यानंतर पुढची पोस्ट बघण्याच्या पूर्वी आपल्याला काय बघायचं आहे, निकालाबाबत बघायचं आहे महत्त्वाची अपडेट. महत्त्वाची अपडेट आता तुम्हाला मी सांगू इच्छितो. बघा, आता निकालाबाबत जर महत्त्वाची अपडेट बघायची झाली तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली सर्वची सर्व एक्झाम एंड झालेली आहे. जवळपास सतरा फेब्रुवारीपर्यंत एक्झाम चालली, सतरा अठरापर्यंत, सतराचा शेवटचा होता I think paper. त्यानंतर जर बघितलं तर सतरा तारखेपासून लगेच अठ्ठावीस तारखेला म्हणजे जवळपास नऊ दहा दिवसामध्ये तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीट बघायला मिळाली आणि हे रिस्पॉन्स शीट तुम्हाला अवेलेबल होती आठ मार्चपर्यंत. आठ मार्चपर्यंत म्हणजे सांगायचं झालं तर अठ्ठावीस मार्चपासून तर सॉरी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून तर आठ मार्चपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन रेस करण्यासाठी सुद्धा कालावधी दिला होता. या कालावधीत बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन सुद्धा रेस केलेलं आहे. आता अपेक्षा आहे ते म्हणजे आता जर विचार केला आजची तारीख तर जवळपास एकोणवीस दिवस गेलेले आहेत. मग एकोणीस दिवस झाले तरीही सेकंड रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेली नाही. ते का झालेली नाही, कारण की सेकंड रिस्पॉन्स शीट ही डायरेक्टली उपलब्ध होत नसते. तर सेकंड रिस्पॉन्स शीट उपलब्ध होण्यासाठी सुरुवातीला तुमचे जेही ऑब्जेक्शन आलेले असतील पूर्ण महाराष्ट्रभरून, या ऑब्जेक्शनावरती अभ्यास केला जातो, ते त्याची पडताळणी केल्या जाते आणि रीतसर ऑब्जेक्शन असतील तर त्याच्या दुरुस्त्या केल्या जातात. त्यामुळे याला थोडासा वेळ लागतो. त्यामुळेच काय होत आहे, वेळ आपल्या सेकंड रिस्पॉन्स शीटला येत आहे. आता नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर मग सेकंड रिस्पॉन्स शीटसुद्धा तयार करावी लागते. सेकंड रिस्पॉन्स शीटच्या सोबतच तुम्हाला तुमची जे सर्वसाधारण गुणवत्ता यादी असते, काय असते सर्वसाधारण गुणवत्ता यादी, हे सर्वसाधारण गुणवत्ता यादी तयार तयार करायला सुद्धा वेळ लागत असतो, कारण की रिस्पॉन्स शीट सेकंड आली म्हणजे याचा अर्थ काय, सर्वसाधारण जी गुणवत्ता यादी असते हे सुद्धा आली, कारण की त्याच्यानंतरची फारशी प्रोसिजर नसते. जर सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तरी तुम्ही त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन रेज करू शकता, असे बऱ्याचदा एक्झाममध्ये होत असते. तर बघा आता एकोणवीस दिवस झालेले आहेत आणि आता जवळपास पाच ते दहा दिवसाच्या आतमध्ये आपल्याला second response sheet may be बघायला मिळू शकते. आता सेकंड रिस्पॉन्स शीट जर पाच ते दहा दिवसात आली तर तुम्ही अपेक्षित करू शकता सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्या नंतर आठ दिवसाच्या आत तुमची अंतिम गुणवत्ता, अंतिम नाही म्हणू शकत, सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागणार आहे.
सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागली म्हणजे आपल्याला मग कन्फर्म होणार आहे की अपेक्षित cutoff किती जाऊ शकतो. म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांचे गुणसुद्धा समजणार आहेत, टॉपर कितीवर आहे आणि अपेक्षित तुमचा cutoff कितीवर जाऊ शकतो. ह्या सर्वच गोष्टी त्या वेळेस काय होत असतात, क्लिअर होत असतात. म्हणून इथं जरी मी तुम्हाला नाईंटी प्लस सांगत असेल, एटी फाईव्ह प्लस सांगत असेल, तर ह्या गोष्टी फारशा महत्त्वाच्या नसतात, कारण की हे बिफोर नॉर्मलायझेशन आहे आणि बिफोर नॉर्मलायझेशन फारशा गोष्टी मला सांगणं स्वतः चांगलं वाटत नाही. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स आले की सर एकशे ऐंशी मार्क येतात, सर एकशे पंच्याण्णव मार्क येतात, सर एकशे पंच्याऐंशी मार्क येतात, माझं होईल का, माझं होईल का. आता प्रत्येक विद्यार्थ्याला कमेंटमध्ये रिप्लाय द्यायला वेळ नसतो, त्यामुळे एक सविस्तर व्हिडिओज बनवला की ठीक आहे बा, तुमची अपेक्षाच आहे तर त्याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू. त्यामुळे या व्हिडिओतून तुम्हाला एक सर्वसाधारण कल्पना येऊन जाईल की अपेक्षित cutoff हा फर्स्ट रिस्पॉन्स शीटवर लावणे किती चुकीचं आहे, कारण की नॉर्मलायझेशन नंतर सर्वच गोष्टी बदलून जात असतात. म्हणून तुम्हाला आता ध्यानात ठेवायचं आहे की फर्स्ट रिस्पॉन्स शीटवर तुम्ही कितीही तुक्के मारले, कितीही cutoff प्रेडिक्शन करण्याचा प्रयत्न केला तर ते योग्य ठरणार नाही. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की सर तरीही एक सरासरी माहीत आहे का, एवढं सर्व सांगूनही विद्यार्थी काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये, सर ठीक आहे ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण तरीही सांगा अपेक्षित कितीपर्यंत cutoff जाणार आहे. मग असे प्रश्न येतात. त्याकरता हा व्हिडिओ केला की अपेक्षित जर तुम्हाला धरायचं असेल तर एटी फाईव्ह प्लस जर मार्क्स असतील तुम म्हणजे क्वेश्चन बरोबर असतील तुमचे, तर तुमच्यासाठी म्हणजे तुम्ही आशा ठेवू शकता. नाईंटी प्लस असतील तुमच्याकडे तर तुम्ही आशा ठेवू शकता. मॅक्झिमम जर सांगायचं झालं तर एटी प्लस क्वेश्चन जर तुमचे बरोबर असतील तर तुम्ही शुअरली आशा ठेवू शकता. आणि असं माझं म्हणणं नाही की सेवन्टी फाईव्हवाल्यांनी आशा ठेवू नये, सेवन्टी फाईव्हवाल्यांनी पण आशा ठेवावी, पण सोबत नशीब घेऊन यावं. नशीब घेऊन यावं म्हणजे नेमकं कसं नशीब घेऊन यावं म्हणजे त्यांनी नॉर्मलायझेशनमध्ये होत्याचं नव्हतं करून टाकावं. म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये या विद्यार्थ्यांचे जवळपास म्हणजे अफलातून समजा तीस पस्तीस डायरेक्ट गुण वाढावे किंवा चाळीस गुण वाढावे, असं नशीब सोबत घेऊन या, तर तुम्ही काय करा अपेक्षा ठेवू शकता. म्हणजे काय सांगायचं जर झालं तर काय सेवन्टी फाईव्ह प्लस असतील तर ठीक आहे, एटी असतील प्लस ठीक आहे, एटी फाईव्ह प्लस असतील ठीक आहे, नाईंटी प्लस असतील ठीक आहे, नाईंटी फाईव्ह प्लस असतील ठीक आहे. आता हे जे पाच अंक लिहिलेले आहेत मी ना, हे तुमची शुअरिटी लागण्याची वाढवते. सेवन्टी फाईव्ह असतील तर चान्स आहे, एटी असतील तर चान्स आहे थोडा, त्यानंतर एटी फाय असतील तर थोडा जास्त चान्स आहे, नाईंटी असतील तर थोडा जास्त, नाईंटी फाय असतील तर थोडाफार जास्त चान्स आहे. आणि सोबत जर नशीब असेल, काय असेल सोबत नशीब असेल नॉर्मलायझेशनसाठी, हां, कारण की आता शिफ्ट सर्वांनाच माहीत आहे, जवळपास एकसारख्या शिफ्ट होत्या आणि सर्वांचा अभ्यासक्रम जवळपास सारखाच होता. त्यानंतर सर्वांचे पेपर जवळपास ॲव्हरेज सारखेच गेलेले आहे, पण तरीही काही काही शिफ्ट थोड्याफार हार्ड असतातच, म्हणजे सर्व तंतोतंत सारख्या तर शिफ्ट येत नाहीत. त्यामुळे सोबत नशीब घेऊन या, म्हणजे एवढ्या गोष्टी सोबत एवढ्यापैकी एक गोष्ट सोबत घेऊन या, सोबत नशीब घेऊन या, म्हणजे तुम्ही हंड्रेड पर्सेंट लागणार आहात. सांगायचा अर्थ मला माझा काय आहे हे तुम्हाला समजलं असेल की जास्त याच्यावरती विचार करू नका. सेकंड रिस्पॉन्स शीटसाठी सात आठ दिवसामध्ये मे बी येऊ शकते, परंतु काही जर तांत्रिक अडचण असेल तर ते डिलेसुद्धा होऊ शकते, कारण की जवळपास एकोणीस दिवस झालेले आहे. अजूनही दहा दिवसाची आपण वाट बघू शकतो. दहा दिवसाच्या आत तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे. सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्यानंतर आठ दिवसाच्या आतच तुम्हाला गुणवत्ता यादी बघायला मिळणार आहे, कारण की सेकंड रिस्पॉन्स शीट तयार झाल्याच्या नंतर फारशा गोष्टी राहत नाहीत. फर्स्ट रिस्पॉन्स शीट नंतर भरपूर सारे ऑब्जेक्शन असतात, त्यामुळे त्याला वेळ लागत असतो. परंतु सेकंड रिस्पॉन्स शीट नंतर फारसे ऑब्जेक्शन जात नाहीत, त्यामुळे काय तुमची गुणवत्ता यादी तयार करायला फारसा वेळ लागत नाही आणि जिल्ह्यावाईजसुद्धा नाही. त्यामुळे काय सरळ सरळ एकाच धाग्यामध्ये म्हणजे एकाच गोष्टीमध्ये सर्व गोष्टी होऊन जातात. त्यामुळे तुम्ही काय करा, सात ते आठ दिवस वाट पहा. सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला अंतिम गुणवत्ता यादी किंवा तुमची जे सेकंड रिस्पॉन्स शीट असेल हे बघायला मिळेल. आणि सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्या नंतर मग नंतर अंतिम गुणवत्ता यादी लागणे वगैरे या प्रोसिजर जे असतात हे डिपार्टमेंट त्यांच्या सोयीनुसार करत असते. आणि तसंही वरून म्हणजे मंत्रालयातून आदेश आहेत की एखादी परीक्षा होत असेल तर जवळपास तीन महिन्याच्या आत कव्हर करण्याचा प्रयत्न करा. त्या अनुषंगाने जर काम चालू असेल तर तुम्हाला लवकरात लवकर आनंदाची बातमी मिळणार आहे. बघा, चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत की जे विचारत राहतात तुम्हाला की सर अपेक्षित cutoff कितीपर्यंत जाईल किंवा दादा अपेक्षित cutoff कितीपर्यंत जाईल, त्याला हा व्हिडिओ झपकन सेंड करून टाका, म्हणजे तो फारसे तुम्हाला प्रश्न नंतर विचारणार नाही. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.